जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. टेंभू म्हैसाळ नीरा उजवा कालवा या योजनेतून अतिरिक्त पाणी देऊन नव्याने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला मंत्रिमंडळाची मान्यता देऊन आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयाचा निधी मंजूर केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार मानण्यासाठी मुलुख मैदानी तोफ, संघर्ष योद्धा, पाणीदार आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता जाहीर सभा होणार आहे. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, सांगोला. तरी या कार्यक्रमात उपस्थित राहावे ही विनंती. प्रमुख उपस्थिती: माननीय भाऊसाहेब रुपनर, शिवसेना नेते, माननीय बाबुराव गायकवाड, ज्येष्ठ नेते, माननीय चेतनसिंह केदार सावंत, भाजपा जिल्हाध्यक्ष, आपले नम्र दादासाहेब लवटे, शिवसेना तालुका प्रमुख, तानाजी काका पाटील, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, अतुल पवार, भाजपा तालुका अध्यक्ष, दुर्योधन हिप्परकर, भाजपा तालुका अध्यक्ष, मधुकर बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष, खंडूतात्या सातपुते, आर पी I तालुका अध्यक्ष, सोमाबा मोठे, रासपा नेते. तरी या कार्यक्रमात सांगोला तालुक्यातील महायुतीचे सर्व कार्यकर्ते व शेतकरी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.